खोट्या तक्रारी व उपोषण करणाऱ्या इसमाच्या विरोधात गेवराई तालुक्यातील भडंगवाडीकर ग्रामस्थ रस्त्यावर. इलेक्शनमध्ये झालेला पराभव याचा मनात राग धरून खोट्या तक्रारी आणि उपोषण करणारा भडंगवाडी येथील एका इसमाला आळा घाला या मागणीसाठी व सरपंच यांनी आमचे पैसे परस्पर उचललेले नसून आमच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर टाकले आहेत असे ठामपणे सांगण्यासाठी संपूर्ण भडंगवाडी गाव आज माजी आमदार अमरसिंह पंडित व आमदार विजयराजे पंडित यांच्यासमोर येऊन उभे राहिले.